The Daily Update News.
Yavatmal, दिनांक पंधरा. आझाद मैदानातील व्यावसायिकांनी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी आज स्वतंत्र दिनी व्यावसायिकांनी आंदोलन छेडले. "ऐ आझादी झूठी, देश की जनता भूखी" अशा घोषणांनी मैदान दणाणून गेले. मनीष पांडुरंग लोळगे यांच्या नेतृत्वाखाली सकाळी अकरा ते दुपारी पाच या वेळेत हे आंदोलन झाले. आंदोलनकर्त्यांनी म्हटले की, देश ब्रिटिश राजवटीतून जरी मुक्त झाला असला तरी स्वातंत्र्याचे खरे अमृत मूठभर लोकांच्या हातातच राहिले आहे. काही विशिष्ट वर्गाने स्वातंत्र्याचा लाभ घेतला असून जे काल पिचले गेले ते आजही समाजात पूर्णपणे स्वीकारलेले नाहीत. संविधानाने दिलेल्या संरक्षणामुळे सुरक्षितता मिळाली असली तरी माणूस म्हणून सन्मान अजूनही मिळालेला नाही. जोवर प्रत्येकाची गणना माणूस म्हणून होत नाही तोवर स्वातंत्र्याची लढाई सुरूच राहील. आज आम्ही रोजगाराच्या हक्कासाठी लढत आहोत, जो संविधानातील मूलभूत अधिकारांपैकी आहे, असे व्यावसायिकांनी सांगितले. आझाद मैदान व्यापाऱ्यांना पर्यायी जागा मिळावी या मागणीसाठी वारंवार निवेदन दिले तरी मार्ग न निघाल्याने आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागल्याचे ते म्हणाले. या आंदोलनात मनीष पांडुरंग लोळगे, अरविंद रंगारी, सूरज चौधरी, प्रभुदास देंगे, सुरेश चव्हाण, अविनाश नंदनवार, इक्बाल शेख, अतुल भुराणे, अजय भुजाडे, दिलीप करोडे, निखिल कट्यारमल कट्यारमल, राहुल भोयर, भीमराव पथाडे, विष्णू चौधरी, अरमान काझी, राजू प्रजापती, अतुल सव्वालाखे आणि विजय सोनकर यांचा सहभाग होता. प्रतिनिधी श्याम बनसोड.
नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट निमित्त आम्हाला आज आंदोलन करावं लागत आहे, स्वातंत्र्याचा दिवस. परंतु खरंच स्वातंत्र्य मिळालेलं आहे का? आम्हाला आजही वाटत नाही की स्वातंत्र्य मिळालेलं आहे. कारण स्वातंत्र्य जर मिळालेलं असतं आणि प्रत्येक नागरिकाला जर समान कायदा असता तर आज ही आमच्यावर वेळ आलेली नसती. आमच्यावर वेळ जी आंदोलन करायची आली आहे ते एका भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळं, प्रशासनामुळं आणि काही नेते मंडळीमुळं की आज आम्हाला ऐतिहासिक आझाद मैदान, ज्याला स्वातंत्र्याचं प्रतीक, जिथे कलम चौतीस लागली होती, गांधीजी आले होते, त्या मैदानात, अशा पवित्र मैदानामध्ये आज आम्हाला आंदोलन करावं लागत आहे, तेही स्वातंत्र्याच्या दिनाच्या दिवशी. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. अण्णाभाऊ साठेंचा नारा होता, हे आपल्याला माहीतच आहे की देश की जनता भूखी है, ये आझादी झूठी है. आणि हो, तो नारा आजही लागू होतो. आजही देशातली काही लोक, काही जनता उपाशी आहे आणि केवळ आणि केवळ काही भ्रष्ट लोक आणि राजकीय लोक हे एखाद्या मेलेल्या मुर्द्याच्या टाळूवर जसं लोणी खातात ना, तसा प्रकार आजही चालू आहे. आम्हाला आमच्या व्यवसायापासून वंचित करण्याने आहे. आम्हाला ठीक आहे ना, तुम्ही आझाद मैदानात जागा नाही, पण आम्हाला पर्यायी व्यवस्था करून द्या. आम्ही वारंवार मागणी केलेली आहे जिल्हाधिकाऱ्याकडे, एस डी ओ साहेबाकडे, एस डी एम साहेबाकडे, नगर परिषद सी ओ साहेबाकडे. आमची कोणतीही दखल घेत नाही आहे. यंदा आता आमचं एवढंच आव्हान आहे, लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करायला यावी, आम्हाला व्यवसायाकरिता जागा उपलब्ध करून देण्यात यावी. आता असं न घडल्यास येणाऱ्या दोन ते तीन दिवसात जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर तिरडी मोर्चा आम्ही नेणार आहे. आणि जसं मेलेल्याच्या डोक्यावर लोळी खातात ना, बस तसंच आता तुम्ही करा. आता आम्हाला मर्याशिवाय मरण्याशिवाय कोणताही पर्याय उरलेला नाही आहे. येत्या दोन ते तीन दिवसात आम्ही तिरडी मोर्चा हे जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आहे. जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.